दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik स्मार्ट सिटी आहे, मात्र या स्मार्ट सिटीत नागरिकांचे पाण्यासाठी हाल होताना दिसून येत आहे. सिडकोतील त्रिमूर्ती चौक, शिवशक्ती चौक, दत्त मंदिर, हेडगेवार नगर येथे नागरिकांची पाण्याची गैरसोय होत आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत Nashik शहरांमधील जलशुद्धीकरण केंद्र व जलकुंभ स्काडा प्रणाली बसवण्याचं काम असल्याने 22 मार्च रोजी पाणीपुरवठा बंद होता. तसेच 23 मार्चला कमी दाबाने पाणीपुरवठा होणार होता. मात्र आज 24 तारीख असूनही पाणीपुरवठा अचानक बंद केल्याने नागरिकांना पाण्याची मोठी गैरसोय होताना दिसून येत आहे. आज तिसरा दिवस आहे. शाळेला दांडी मारून शाळकरी मुलं मुली देखील पाण्यासाठी वणवण करत असल्याचं दिसून येत आहे. महानगरपालिका आणि पाणीपुरवठा विभाग आज तरी पाण्याचं नियोजन करतील का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत येथील नागरिकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
आलो आहे शिवशक्ती चौकात दत्त मंदिर येथे, तर आपण महिलांची सरळ त्यांच्याशी बोलूया. तर ताई, कधीपासून चालू आहे हे पाण्याचे प्रॉब्लेम?
रविवारपासून आहे, म्हणजे शनिवारी त्यांनी बंदच ठेवलेलं पाणी, पण मग त्यांनी सांगितलं होतं की रविवारी पाणी येईल, कमी दाबाने का होईना सोडू असं, पण त्यांनी सोडलेलं नाहीये पाणी.
अच्छा
पण त्यांनी सोडायला पाहिजे होतं.
अच्छा.
आमचे एवढे हाल होते की कालपासून आम्हाला अजिबात पाणी नाही.
बरं, तुम्हाला काही माहिती वगैरे शनिवारची माहिती होती आजपर्यंत?
नाही, ती माहिती दिली होती त्यांनी का येईल असं. एकाच दिवसात पाणी पुरवठा बंद होतं, हे एवढं ऍडजस्ट होतं, एक दिवसाचं करू शकतात, पण मग तिसऱ्या दिवशी नाही होणार हे ऍडजस्ट. तिसऱ्या दिवशी पाणी आणायचं कुठून आम्ही? आज सकाळी 6 वाजेपासून आम्ही इथे पाण्यासाठी रांग लावलेली आहे.
बरं, हे यांना जबाबदार कोण धरणार आहे तुम्ही?
नगरपालिकाच.
प्रशासन यंत्रणा एकदम डिम चालू आहे बुवा त्यांचं कामच.
बरोबर. हो, एवढं हळू मग तुम्हाला जर कळतंय नागरिकांचे हाल होणार आहे, तर तुम्ही थोडंसं स्पीडने काम करायला पाहिजे ना.
हा, ओके. मग आता हे जर असं 8 दिवस चाललंय तर तुम्ही असं पाण्याचं नियोजन कसं करणार आहे?
नाही होऊ शकत, होऊ शकत नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
नाही होत आम्हाला, एक दिवस शक्य नाही तर 8 दिवस.
आम्ही ना टँकर मागू शकतो, टँकर जर मागवलं तर इथे एकच नागरिक नाही की आम्ही त्यांना सांगू, सगळे तुटून पडतील, मग आम्ही कोणाला नाही म्हणणार. आता जसं इथं होतंय, आता ते भाऊंनी सांगितलंय म्हणून आम्हाला भेटतंय पाणी, नाही तर तेही नसतं भेटलं.
ओके. कोणत्या भाऊ, कोणी भाऊ?
सुधाकर बडगुजर भाऊ, सुधाकर भाऊ बडगुजर यांनी सांगितलंय म्हणून त्यांनी सुरुवात केली वाटतं पाण्याला सकाळपासून.
ओके. हा, ओके. इथूनच देताय का मग पाणी?
इथूनच हो, आता जेवढा हा एरिया आहे सगळा इथेच येतोय पाणी.
ओके ओके ओके. आपण बघू शकताय तर एवढे म्हातारे माणसांचे किती हाल होत आहे पाण्यासाठी. बाबा, कधीपासून हाल आहे तुमचे?
4-5 दिवस झाले.
आणि ठीक आहे, म्हणजे प्यायला मला आहे का नाही?
आता त्याच्याने आता आहे म्हणा, पण आता याच्यावर दाखवा, आंघोळ नाही केली अजून मी.
ओके. तुमच्या वयानुसार म्हणजे पाणी आजपर्यंत तुम्हाला भरावं लागतंय, तर महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त काय बोलायचंय?
काय आता काय बोलायचं त्यांना, काय बोलता आता?
तुम्हाला कसे हाल होत आहे पाण्याचे?
हा ना, तुम्हीच पाहा ना, तुम्ही पाहा ना, मग पाहा ना.
ताई, कधीपासून चालू आहे पाण्याचे प्रॉब्लेम?
3 दिवसापासून पाणी बंद आहे. आम्हाला आधी माहीत नव्हतं का तुम्ही 3 दिवस पाणी बंद करणार आहे. आम्ही पाणी साठवणूक करून ठेवलं असतं ना. अचानक पाणी बंद केल्यामुळे आमच्या सगळ्यांनाच त्रास होतोय पाण्याचा. पहाटे 4 वाजेपासून आम्ही इथं पाणी वाहतोय.
त्यामुळे तुम्ही आम्ही काहीतरी गैरसोय न करण्यापेक्षा सोय करून आणि पटकन पाणी चालू करून द्या. घरात छोटे मुलं असतात, सगळ्यांच्याच गैरसोयीमुळे त्रास होतोय सगळ्या गोष्टींचा.
ताई, तुम्ही कधीपासून येत आहे पाणी भरायला? किती वाजेपासून?
मी आत्ता 7 वाजता आली होती.
7 वाजता आले होते. आणि बाकीचे सर्व कामं सोडून तुम्ही पाण्यासाठी
हो, आम्हाला तर हो, देवाला पण पाणी नव्हतं आम्हाला आणि भरायला एवढं मोठं साधनं नव्हते ना, थोडे थोडे भांडे म्हणजे तेवढेच भरले.
ओके.
म्हणे उद्या येणार, उद्या येणार, पण उद्याचा दिवस गेला, आजचा बी दिवस गेला. काल बी इकडचं पाणी भेटून नाही राहिलं आम्हाला.
म्हणजे आता तुम्ही जार घेताय का पाण्याचे?
हा, काल जार आणले होते, 2 जार आणले, ते पुरले नाही.
विकत?
आता इथं माहिती पडलं, मग इथं आलो आम्ही.
हे फिल्टर पाणी आहे?
हो, फिल्टर पाणी.
ओके. ही सोय कोणी करून दिली माहिती आहे तुम्हाला?
हा, बडगुजर दादांनी.
बडगुजर दादा.
हो हो.
अजून सरस्वती चौक ह्या भागामध्ये 5 ते 6 दिवसापासून अजिबात पाणी नाहीये. पाणी नाही. आम्ही वेळोवेळी नगरपालिकेला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण कोणी अधिकारी किंवा कोणी फोन उचलायचा प्रयत्न करत नाहीये. आम्ही आमच्या वतीने जेवढं पाण्याची सोय करता येईल तेवढी केली. आता पाणी फिल्ट्रेशन प्लॅन इथून एक बोरिंग आहे, तिथे आम्ही सुधाकर भाऊ बडगुजर यांना फोन केल्यानंतर त्यांनी इथून पाणी देण्याची सुविधा जनतेची केलेली आहे. पण नगरपालिकेला जाग येत नाही का? नगरपालिका का लक्ष देत नाहीये? का नगरपालिका झोपलेली आहे? असे असेल तर आम्हाला हंडा मोर्चा काढून आणि इथले कोण असतील आमदार बिमदार किंवा नगरसेवक वगैरे इकडे, त्यांनी स्वतः जर इथं लक्ष घातलं तर खूपच बरं होईल. नाही तर त्यांनी आपले तोंड काळे केलेले तिकडेच असू द्या, आम्ही जनता काय करत ते बघून घेऊ.
बरं, शनिवारी तुम्हाला निवेदन दिलं होतं, शनिवारी माहिती होतं, पण आज सोमवार उजळला आहे तरी
आता शनिवारी निवेदन दिलं होतं, शनिवारचा रविवार झाला, रविवारचा सोमवार झाला, तरी पाणी जर देऊ शकत नसेल तर नगरपालिका ही फक्त झोपाच काढते का फक्त भ्रष्टाचार करते?
पाण्यासाठी काहीतरी पाईपलाईनचं काम चालू आहे असं काहीतरी हे सांगता येते, निमित्त येते पाण्याचं.
मग नगरपालिकेचे अधिकारी किंवा नगरपालिकेचे कर्मचारी वर्ग त्यांचे कामं ठेवलेल्या वेळेत नाही करू शकत का? का त्यांनी फक्त झोपा काढल्या आणि जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे? मग हे असले निवेदन द्यायचे नाही आणि कामं करायचे नाहीत.
कसं आहे पाण्याचं नियोजन इथं?
प्रशासकीय यंत्रणेचा ढिसाळ कारभार याचे परिणाम पब्लिकला भोगावा लागतंय सर. आज गेल्या शनिवारी त्यांनी सांगितलं होतं की पाणी येणार नाही, परंतु रविवारी हे कमी दाबाने पाणी येईल असं आम्हाला सूचित केलं होतं. व्हॉट्सअपवर मेसेज आले. आज आम्ही पहाटे 4 वाजेपासून, आजचे माझा मोबाईल आता नाही आहे ना, तर मी नगरसेवक या लोकांना फोन केले, पण प्रशासकीय यंत्रणा असल्यामुळे ते पण काय करणार आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणे 11-12 वाजता पाणी येईल, परंतु सुधाकर बडगुजर भाऊंच्या माध्यमातून इथलं पाणी भेटतंय. आज अशी परिस्थिती आहे लोकांना लॅटरिंगला सुद्धा पाणी नाही, पिण्याची गोष्ट दूरच आहे. आज पाण्याचे टँकर इतके महाग झाले का आज सर्वसामान्याला शक्य नाही. परंतु आज ही जी काही सुधाकर भाऊ बडगुजरांच्या माध्यमातून जे पाणी भेटतंय याच्यात आम्ही भले आम्हाला तकलीफ होतीये पण कमसे कम थोडंफार समाधानी आहोत. पण प्रशासकीय यंत्रणेवर कुठलाही दबाव नसल्यामुळं, नगरसेवक नसल्यामुळे आम्हाला दाद कोणाकडे मागू हा एक प्रश्न पडलाय. तर आज हा प्रश्न गंभीर आहे. हा पूर्णतः मुळात म्हणजे त्यांनी मार्गी लावावं अशी अपेक्षा ठेवतो आम्ही.
तर दादा, इथं पाण्याचे कधीपासून प्रॉब्लेम चालू आहे?
सर, आता 2 दिवस झाले हाच प्रॉब्लेम चालू आहे. आज तिसरा दिवस आहे. बघू, आजचा दिवस जर भेटलं तर चांगली गोष्ट आहे. आता बघू, उद्याच आलं पाणी तर बरं होईल, नाही तर हे रोज आता असं 2 दिवस पासून पाणी नाही राहिलं.
हे आता कोणी सहकार्य केलं हे पाण्यासाठी?
आता सुधाकर भाऊ बडगुजर, त्यांनी फोन केला होता फिल्टर मध्ये, मग आज त्यांनी केलंय. आता आज तर केलं, उद्याच बघू. आता केलं पाहिजे पाणी, महानगरपालिकेने काहीतरी करायला पाहिजे. आणि इथं ते कुणाल वाघ आणि ते पोर आहे, त्यांनी तरी दिलं आजच्या दिवस. बघू आता उद्या काय होतं काही नाही.
ओके, तुला याच्यावर काय बोलायचे महानगरपालिका संदर्भात?
मला फक्त एवढं म्हणायचंय की लवकरात लवकर, म्हणजे लवकरात लवकर जर पाणी आलं तर चांगलं होईल, नाही तर अजून हे असं किती दिवस चालणार आहे? आता पाण्याचे टँकर बी तर नाही घेऊ शकत माणसं, पाण्याचे टँकर बी महाग झाले आणि प्रत्येक वेळेस इथं यायचं म्हणजे.
उबाठा गटाचे उपनेते तथा माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर स्मार्ट सिटीचे कामाबाबत चौकशी होणं गरजेचं असल्याचं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी सांगितलं.
भाऊ, काही नाही, मी आता बघितलंय, मी आता त्रिमूर्ती चौक किंवा शिवशक्ती चौक इथं गेलो इथं पाण्याची गैरसोय एवढी नागरिकांना आहे, तरी ते तुमच्या नावाने किंवा तुमच्या याच्याने ते पाण्याची सोय करून दिली, तरी नागरिक तुमचं म्हणजे एकदम म्हणजे समाधान व्यक्त करताय. त्याच्याबद्दल पाणी पुरवठा विभाग आणि महानगरपालिका यांच्या संदर्भात काय बोलशाल? आज कधीपर्यंत होईल पाणी?
स्मार्ट सिटीचा हा 4 तासाचा शटडाऊन होता, त्याला 38 तास लागले. याची चौकशी होणं गरजेचं आहे की 4 तासाचा शटडाऊन 38 तास का लागले आहे? ठीक आहे, 8 तास, 10 तास, 12 तास समजू शकतो आपण, कारण शेवटी मेंटेनन्सला वेळ द्यावाच लागतो. मेंटेनन्स असा होत नाही. परंतु 4 तासाचं काम असताना 38 तास का लागले? कोणाचा निग्लिजन्सपणा आला त्याच्यामध्ये? एजन्सीचा आला का ऑफिसरचा आला का त्या कॉन्ट्रॅक्टरचा आला? ते चौकशी करणं गरजेचं आहे. या राहिला प्रश्न पाण्याचा, 3 दिवसापासून पाणी पूर्ण संपूर्ण सिडको परिसरामध्ये नाही आहे. किंबहुना Nashik मध्येच बऱ्याच ठिकाणी पाणी नाही आहे. परंतु पाणीपुरवठा जर 3 दिवस नसेल तर त्यामधल्या इंटरनल बोरिंग असतील, हातपंप असतील, सबमर्सिबल पंप असतील, कुठं विहीर असतील, त्या जिवंत करणं उन्हाळ्याच्या दृष्टीने गरजेच्या होत्या, त्या जिवंत झालेल्या नाहीत. मला असं वाटतं त्याच्याकडे पण प्रशासनाने लक्ष द्यावं की ज्या हातपंप्स असतील, इतर सोर्सेस जे पाण्याचे बोरिंग असतील, हातपंप असेल, विहीर असेल, ते जिवंत कराव्यात आणि नागरिकांना पाणीपुरवठा उपलब्ध करून द्यावा. त्या ठिकाणी नागरिकांना बोरवेलवरनं पाणीपुरवठा उपलब्ध करून दिला, त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.